Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. कालपासनं दिल्लीचे इलेक्शन झाल्यानंतर अनेक पक्षांनी वेगवेगळ्या पद्धतीचे तर्क वितर्क लावलेत. अनेक ठिकाणी पुरावे सादर करण्यात आले की दिल्लीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गडबड झाली आणि चीफ इलेक्शन कमिशन वरती फार मोठ्या प्रमाणात ताशेरे उडवलेत. हे मॅटर सर्वच्या सर्व सुप्रीम कोर्टात गेलं. सोमवारी त्याच्यावरती काहीतरी निर्णय होईल असा अंदाज आहे, कारण खूप झाला आता. कारण कधीपर्यंत सुप्रीम कोर्ट त्याच्यावरती बघ्याची भूमिका ठेवेल? एका पर्टिक्युलर याच्या वेळेवरच्या नंतर त्यांना काहीतरी करावं लागेल आणि ते जर केलं नाही तर संपूर्ण कॉन्स्टिट्यूशनमध्येच जे पूर्णच्या पूर्ण कोलॅप्स झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे त्याची सर्व दखल सर्वांनी घेतली पाहिजे. आणि आतापर्यंत जे काही झालं ते गेलं. 10 वर्ष त्यांनी चांगल्या पद्धतीची सभा म्हणजे आजपर्यंत त्यांनी एवढी सत्ता भोगली आणि आता अजूनपर्यंत कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यामुळे मला असं वाटतं की सुप्रीम कोर्ट यावेळेस तरी निश्चित काहीतरी करेल अशी आशा बाळगू, कारण त्याचे परिणाम येणाऱ्या दिवसामध्ये फार अत्यंत वाईट होऊ शकतात. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये सर्वच तुम्हाला माहिती आहे की तिथे जेवढे व्होटर्स नाही त्याच्यापेक्षा जास्त मतदान झालं. काय प्रकार आहे हा? त्याच्यामुळे समजायला मार्ग नाही. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चीफ इलेक्शन कमिशन हा त्याच्यात इन्व्हॉल्व झालेला आहे. आणि जे जे लोक जिथे जिथे आता यावेळेस प्रधान सचिव म्हणून वाघमारे साहेब आलेत. वाघमारे नागपूरला कमिशनर होते, आता ते प्रधान सचिव म्हणून आहेत. निश्चितच जेव्हा जेव्हा SC STचे लोक असतात त्यावेळेस ते असे करत नाही आणि ते दुसऱ्या माणसं त्यांच्या सोयीचे लोक असले की ते सर्व करत असतात. अशा पद्धतीच्या घटना आहेत. दुसरं, अमेरिकेचं डोनाल्ड ट्रम्पचं राजकारण मात्र फार किळसवाणं व्हायला लागलेलं आहे. अनेक लोकांना त्यांनी ज्या पद्धतीने भारत तिथून अमेरिकेतून हाकलून इथे आणतात. मला सांगा, 1000-1500 लोकांनी काय होईल तिथे एवढ्या मोठ्या देशात? आणि ते कोणते सन्माननीय नागरिक म्हणून तिथे राहतात, कुठेतरी लेबर काम करतात. बंधूंनो, मला असं वाटतंय की आमच्या घरी आता अनेक लेबर राजस्थान आणि बिहार आणि UPमधनं आलेले आहेत. कार्पेंट्रीच्या कामात इतके चांगले आहेत आणि आम्ही त्यांच्याकडनं कामं करून घेतो. त्यावेळेस आमच्या मनात येत नाही किंवा ते जर त्यांना सांगितले की तुम्ही आपल्या स्टेटमध्ये जा, किंवा बांगलादेशातले अनेक लोक असतील ते या मार्गाने नागपुरात कामं करत असतील किंवा वेगवेगळ्या विदर्भात कामं करत असतील. जेवढे मेहनतीचे कामं, जे चिकाटीचे कामं ते लोक करतात आणि त्यांच्या याच्यात त्यांना जो मोबदला मिळायला पाहिजे तो मात्र त्याच्यात मिळत नाही. मला आठवते की ते आता जेवढे पोरं आहेत त्या पोरांना मी चौकशी करत असतो, त्यांना 400 रुपये पर डे मिळतो, म्हणजे 12,000 रुपये त्यांचा मालक देतो त्यांना. तेही त्यांना जेवण्या खावण्याची राहण्याची सर्व सोय असते. आज गावामध्ये तिथे काही नाही आहे, तिथे 5-6 हजार रुपये त्यांना मिळत नाही. तिथे तर 12,000 रुपये मिळतात. त्याच्यापासून ते सकाळी 8 वाजतापासून कामं सुरू करतात.
आमच्या घरी रोज सकाळी 8ला काम सुरू होत होतं आणि रात्री 10ला संपत होतं आणि जोपर्यंत ते काम कंप्लीट होत नाही तोपर्यंत कधी 10:30 वाजो की 10:45, अशा पद्धतीचं जेवढं काम करूनही त्यांना आणि त्याही लोकांकडनं फार मोठ्या प्रमाणात फार आम्हाला स्वस्तामध्ये कार्पेंट्रीचं काम मिळालेलं आहे. म्हणजे जर आता फॅक्टरीतनं आणलं आणि याच्यामध्ये आणण्यामध्ये फार मोठा फरक पडतो. मग सांगायचं म्हणजे एवढंच की जेव्हा जेव्हा कधीतरी तुमचा लेबर ज्यावेळेस चीप होऊन जातो त्यावेळेस काम करण्याचीही प्रगती जास्त वाढते. जर तुम्हाला काही रिनोव्हेशन करायचं असेल किंवा पेंटिंग किंवा अजून कुठले काही कामं करायचे झाले तर त्यावेळेस जर लेबर तुम्हाला चीप मिळाला तर तुम्ही हे करता, हिंमत करता की चला बाबा आपण हेही काम काढू तेही काम काढू, कारण सर्वांना काही ना काही घरामध्ये कामं असतातच. परंतु लेबर जर स्वस्त असेल <clears throat> तर त्याच्यात प्रोत्साहन होते. पेंट इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाली झालेली आहेत, अत्यंत चीप पेंट आलेले आहे. लेबर जर तुम्ही मॅनेज करू शकलात तर घरात सहज आपण रिनोव्हेशनचं काम काढू शकतो. तर आज अमेरिकेतनं ज्या पद्धतीचा जो प्रकार सुरू आहे त्याची आम्ही निंदाच केली पाहिजे, कारण <clears throat> कोणत्याही जाती धर्माचा असो तो इश्यू नाही आहे. परंतु ज्या पद्धतीने त्यांना हाकलतात, जिथे 10-10 वर्षापासून तिथे इलिगल इमिग्रंट जरी राहत असले परंतु ही प्रथा होती. म्हणजे बुद्धाच्या काळापासून त्याच्याही आधी जेव्हा जेव्हा आता मुस्लिम राज्यामध्ये युद्ध व्हायचे त्यावेळेस काही ना काही टोळ्या या स्टेटमधून त्या स्टेटमध्ये, त्या स्टेटमधून त्या स्टेटमध्ये, आणि इंडियन्स जिकडे तिकडे मायग्रेट झालेले आहेत. इव्हन अमेरिकेपासून तर कम्प्लिटली चायनापर्यंत अमेरिकन आपला इंडियन मायग्रेशनचा हा प्रकार हजारो वर्षापासून आहे. तर त्याच्यामुळे त्याच्यावरती एवढं काही सिरियस करण्याची गरज नाही. छोट्या मोठ्या घटना त्यांच्याकडनं चुकीच्या झाल्याही असतील तर शेवटी माणसं आहेत आणि क्राईम होतीलच आणि त्याच्यावरती एवढं सिरियसली घेण्याची काही गरज नव्हती. परंतु डोनाल्ड ट्रम्पनी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याला सिरियसली घेतलेलं आहे. आज पुन्हा राहुल गांधींनी वेगवेगळे कॉन्फरन्सेस घेऊन इलेक्शनच्या नंतर आपलं मत प्रकट केलं. त्यांनी सांगितलं की आमची लढाई विचाराची आहे, या RSSच्या विचाराला आम्हाला हे करायचं आहे. आणि नरेंद्र मोदी आणि हे चीफ इलेक्शन कमिशन त्याच्यातले प्यादे आहेत, त्यांचा सकाळी प्रोग्राम येतो की आज काय करायचं आहे आणि ते संध्याकाळपर्यंत एक्झिक्युशन करणं हे त्यांचं काम असतं, बाकी त्यांना काही घेणं देणं नसते. अशा पद्धतीचा त्यांचा हे होता. आणि अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज सगळीकडे आलेला आहे. कालच त्यांनी शरद पवारची पार्टी आणि पुन्हा उद्धव ठाकरेंची पार्टीचे सर्व तिघांचा प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यांनी चीफ इलेक्शन कमिशनवरती मोठ्या प्रमाणामध्ये आक्षेप घेतल्याचं तुम्हाला माहिती असेल. चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभ चा आज आढावा घेऊया. आजची तारीख रविवार 9 फेब्रुवारी 2025. आज कोपरगाव शहर बंद, शहरात तणाव, मोठा जमाव रस्त्यावर. माता रमाई आंबेडकर यांचा फलताचा अपमान केल्याच्या संदर्भातली घटना झालेली आहे.
एक कोपरगावची एक बातमी आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फक्त चाल टाकणारा माणूस, मनोज जरांगे पाटलाचा हल्लाबोल झालेला आहे. या दोन्ही बातम्या आम्ही टॉपवरती घेतलेल्या आहे. दिल्लीत 27 वर्षानंतर भाजपाची सत्ता वनवास संपला आणि त्यांचा सत्ता आल्याची बातमी आम्ही घेतलेली आहे. आज पुन्हा अरविंद केजरीवालांना पराभूत करणारे जॉईंट किलर परवेश शर्मा हे पुन्हा मुख्यमंत्री होण्याच्या शर्तेत आहेत आणि त्याच्यावरती दिल्लीच्या जनतेने केलेला कौल मान्य, अरविंद केजरीवाल यांचं प्रतिपादन. लोकांना सांगितलं की तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला जी साथ दिलेली ती खरं महत्त्वाची होती. तीन भावांनी लाखो बहिणींशी केली गद्दारी, नाना पटोले यांचं सांगणं आहे की ज्या पद्धतीने मोठमोठ्या भगिनींना 1500 रुपये देऊन जे आश्वासनं दिले होते ते मात्र पाळले नसल्याची बाब आहे. दिल्लीच्या विजयानंतर भाजपाचे पुढील लक्ष बिहारच्या मुख्यमंत्रीपदावर आहे. याच्यामुळे आज तिथे पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये बिहारच्या मुख्यमंत्र्याचं लक्ष आता लागलेलं आहे की त्यांनी काय करावं, काय करू नये. जयंत, चला तर आपण आज पान 2 वरती बघूया. आजचं टायटल आहे ज्ञानाची खरी परीक्षा याचा योग्य वापर करण्यातच आहे. तुमच्यात किती नॉलेज आहे, किती शिक्षण झालेलं आहे, पण त्याचा योग्य जर वापर करत नसाल तर काही उपयोग नाही. आज 90 विरुद्ध 10 अशा पद्धतीचा आज आमचा अग्रलेख रणजित मेश्राम. रणजित मेश्राम तुम्हाला माहिती आहे की लोकमतमध्ये आणि एक मोठं प्रस्थ आहे नागपूरला, ज्यांच्या ज्ञानासमोर सर्व लोक झुकतात, त्यांचा हा लेख की ज्या पद्धतीने जातीव्यवस्था आणि याच्यातला मोठ्या प्रमाणामध्ये BJPचे लोक आज 10% असून सर्व 40 ते 50% लोकांना घेऊन कसे काही करतायत त्याचं एक उदाहरण देणारा आजचा लेख अत्यंत महत्त्वाचा वाचनीय आहे. आज त्याच्याच खाली आज आमचे आपल्या गीत लेखनातून धम्मप्रचार करणारे कवी मुकुंद महाडिक यांच्यावरती आज आमचे मित्र राष्ट्रपती सावंत यांनी एक समीक्षा केलेली आहे की याच्यामध्ये हा 1985 ते 1993 पर्यंतच्या काळात धम्माचं, बाबासाहेबांचे जे विचार होते घरोघरी पोहोचवण्याचं काम जे कोणी कोणी गीतं याच्यातून केलेलं आहे, तर त्याच्यात सर्वात मोठं नाव मुकुंद महाडिक यांचं येते. तसंच त्याच्या खाली समाजभान जागविणारा शब्द याच्यावरती विजय पाटील यांनी, विनय पाटील यांनी लिहिलेलं आहे. एक कवयित्री डॉक्टर संध्या पवार यांचा शब्द हा काव्यसंग्रह त्यांच्या वैशिष्ट्य गुणासहित त्याची समीक्षा लिहिणारा आजचा विनय पाटील यांचा हा लेख. शीलबंद कविता संग्रह जीवन प्रवासातील अनुभव याच्यावरती एक शीलग्रंथ म्हणून एक त्याच्यावरती प्रणोती कळमकर यांनी रिव्ह्यू केलेले आहेत, त्यांनी एक आपले विचार मांडलेले आहेत किंवा त्याच्यावरती समीक्षा केलेली आहे. पान 3 वरती बघूया. जीवन म्हणजे एक प्रवास आहे, नेहमी शिकत राहा. तुम्हाला आयुष्यभर बाबासाहेब नेहमी म्हणायचे की आयुष्याच्या शेवटपर्यंत तुम्ही विद्यार्थीच राहता आणि विद्यार्थी प्रत्येक जीवन तुमच्या शेवटल्या क्षणापर्यंत तुम्हाला काहीतरी शिकायचं असते. आज त्याच्याच खाली आज आमचा एक लेख आहे, एक घर एक महिना 30 रुपये. याच्यावरती विलास गजभिये आमचे भागधारक, आमचे डायरेक्टर आणि आमचे एक स्तंभ दैनिक बहुजन सौरभचे यांचे ते सातत्यानं ते संडेला लिहित असतात. आज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कष्टकरी शेतकरी मजूर कामगार भूमिहीन शेतकरी व त्या स्वबळावर कशी उभी केली, एक एक रुपया गोळा करून आपला मोठा त्यांनी एक फंड गोळा करून त्यांनी आपली ताकद करून लोकांच्या मागे लावून सर्व लोकांच्या भल्यासाठी काम केलेलं आहे. अशा पद्धतीचा हा अत्यंत समीक्षा लेख. एक हरिश्चंद्र लाडे यांच्या परिवर्तनशील कविता याची समीक्षा दिनेश कोटांगळे यांनी केलेली आहे. अत्यंत वाचनीय आहे, वाचनीय. आज त्याच्याच खाली आणि गणेशला गच्च मिठी मारली, एक मिलिटरीमधला एका याची एक कहाणी आहे. एक कॅप्टन दीपक एक मैदानात जाऊन आणि तो आपल्या इलेक्शन आपल्या सर्व यांची हे करतो, संपूर्ण याची तयारी करून नवीन रिक्रुटमेंटची, आणि त्याच्यामध्ये त्याचा जुना मित्र भेटतो आणि त्याची ही सांगणारी कथा चंद्रकांत सावळकर यांनी लिहिलेली. त्याच्याच बाजूला काव्यफुले नावाची एक कथासंग्रह आहे. काव्यफुले नावाचा एक संडेला कॉलम असतो, त्यात अनेक लोक वेगवेगळ्या याच्यात कथा लिहित असतात, कवी काव्य करत असतात. रमाई माऊली हिच्यावरती मुन्नाबाई नंदागवळी हिचं काव्य, रमाजन्म चित्तरंजन चौरे, बाबू हरदास हिच्यात राहुल साळवे, डुबकी याच्यावरती लिहिलेलं आहे दिनकरराव देशमुख, पुरुष ना तो याच्यावरती अश्विनी भिवगडे. आज त्याच्याच खाली आज एक दुसरा एक लेख, सुंदरसा लेख आहे, चैताली वरघटीचा आधार. हा स्त्रियांसाठी आधार किती महत्त्वाचा असतो त्याच्यावरती आपल्या स्वतःच्या कल्पनेतनं तिने जे रेखाटलं ते वाचनीय आहे. तुम्हा सर्व लोकांना निश्चितच तो लेख वाचताना आवडेल. आज पान 4 वरती बघूया. कुंतीताई महादेवराव वासनिक चॅरिटेबल ट्रस्ट भारताचे संविधान उद्देशिका वितरण करण्यात आलेले आहे. सर्व ठिकाणी बाबासाहेबांच्या अनुयायांनी एक चांगलं की जिथे जिथे शक्य होत असेल तिथे तिथे संविधान उद्देशिका आपण डिस्ट्रीब्यूट करत असतो. मी तुम्हाला पुन्हा सजेस्ट करेल की छोट्या मोठ्या पूर्ण हे करण्यापेक्षा आर्टिकल 14, आर्टिकल 15, आर्टिकल 16 हे छोटे छोटे जर दिले असतं त्याचा इम्पॅक्ट जास्त चांगला होईल. आज त्याच्या शेजारी पान 4मध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाईच्या त्यागामुळेच बाबासाहेब घडले, विलासराव गजघाटे स्मारक समिती दीक्षाभूमीचे ते बोलत होते एका ठिकाणी आणि त्यांचं खरंही आहे. बाबासाहेबांना जर एखाद्या त्रास देणारी व्यक्ती असती तर बहुधा बाबासाहेब तेवढे घडले नसते.
जयवंत वहारे यांचा स्मृती प्रित्यर्थ भोजनदानाचा मोठा कार्यक्रम भंडारा इथे झालेले. विमा रुग्णातर्फे आरोग्य शिबिर करण्यात आलेले. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभच्या चारही पानं कंप्लीट केलेले आहेत. आज तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना दैनिक बहुजन सौरभचे फॉरवर्ड करा, कारण त्याच्यात फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत, घरोघरी पोहोचणे हेच आमचा उद्दिष्ट आहे. त्याच्यामुळं हे तुम्ही काम केलं पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.